जय सद्गुरू सगळ्यांना. तर शुभ सकाळ सर्वांना. आज आम्ही आले आमच्या शेतात धारा वगैरे काढायला. तर बऱ्याच जणांनी, दादांनी, ताईंनी विचारलं होतं की तुमच्याकडं जनावरं आहेत का? तर ही बघा, आमची जनावरं जास्त नाही ती. एक दोन म्हशी आणि एक गाय आहे. आणि एक न्यू मेंबर आमच्यात आले, <laughs> शंभू म्हणून छोटंसं. ते आता आत बांधले, बाहेर बांधता येत नाही त्याला, लहान आहे ना. तर हे बघा, तीन जनावर आहेत. हे धारच आहे, हे अजून काही नाही. आणि तिकडं आहे ते वासरू आहे. हे तीनच आहे. आणि एक छोटंसं म्हशीचं बाळ आहे, ते आत आहे. तर ते बऱ्याच जणांनी, दादांनी विचारलं होतं, ताई तुमचे जनावर आहेत का? तर हे आमचे जनावर आहे. हा शेताचा परिसर आहे पूर्ण आमच्या. इकडे यावं लागतं आम्हाला. आम्हाला जरा लेटच झालं आहे आज यायला. तर शंभू आहे आत. आमच्या छोट्या मुलांना नाव त्याचं ठेवलंय शंभू. तर ते शंभूसाठी रोज येतोय सकाळी. तरी बघा, आमच्या जनावर तिथं समोर विहीर आहे. पूर्ण हे वातावरण सकाळचं. तर ही बघा, ही एक म्हस आणि हे आहे वासरू. आणलं होतं तेव्हा एवढंसं छोटंसं होतं, आता किती मोठं झालं बघा. आणि दुसरी एक आहे इकडं, हे छोटे आहे, हे छोटे आहे. तर ही आमची तीनच जनावरं आहेत मोठी. कारण कसं होतंय, जास्त त्याचं काय घेतलेलं नाही ते, कारण परत कसं होतंय, उन्हाळ्यात वगैरे जरा वैरणीचा जास्त प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे एवढीच आहेत. आणि ह्याचीच आहे तर हीच आहे जरा, हिच्यामुळेच न्यू मेंबर आले आमच्या फॅमिलीत. तरी होती, त्याच्यामुळे जरा काही रुटीन नव्हतं. आता हिच्यामुळे न्यू मेंबर ह्यांनी आणल्यामुळं रोज सकाळचं आता यावं लागते. तर एवढ्यासाठीच हा व्हिडिओ केला होता की जनावर आमचे दाखवायला आलोच, तर म्हटलं बघावं शेतातलं वातावरण दाखवा. आणि हाय संस्कार, हाय कर की.
हाय.
<laughs> हा आलाय शंभूसाठी बाई.
शंभू दाखवायची.
शंभू नको, झोपला असेल ते.
नाही जागा आहे.
ते पडतंय सारखं अरे खाली, त्याला येत नाही ना हे करायला. तर शंभू दाखवायचा आमचा शंभू बघा. <laughs> हे आमचं न्यू मेंबर आहे. हे बघा, याचं नाव ठेवले शंभू.
बघ तिकडे, तिकडे बघ, तिकडे. हा, ये इकडे.
पडेल परत ती पडेल. दूध वगैरे पिऊन आता शंभू बसलाय. हो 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 हो, लय आगाव झालाय शंभू. <laughs> तर बाय बाय सगळ्यांना, सगळ्यांनी घ्या काळजी. तर आमचा शंभू कसा वाटला सांगा बरं का. बघा किती छान आहे शंभू. बाय बाय सर्वांना, जय सद्गुरू.